बिबट सफारीबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याबाबत शरददादा सोनवणे यांच्याशी केलेली बातचीत. तर जुन्नर तालुक्यात बिबट सफारी व्हावी यासाठी महायुती सरकारने तब्बल 80 कोटी रुपये दिले, अशी प्रतिक्रिया आमदार अतुल बेनके यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी केलेली बातचीत.
किल्ले शिवनेरीवरती शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. हे होत असताना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे आज गडावरती छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आले होते. त्या सभेमध्ये आले असताना मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळेल अशी घोषणा करत असतानाच स्वतः एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी बिबट सफारीबाबत देखील वक्तव्य केलं आहे. ज्या बिबट सफारीसाठी शरददादा सोनवणे यांनी आंदोलन छेडलं होतं, मोठं उपोषण त्यांनी या ठिकाणी केलं होतं. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक हिरवा कंदील दिल्याचंच जणू काही या ठिकाणी जाणवले. स्वतः शरददादा या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करताना दिसत आहे. स्वतः तालुक्याचे आमदार अतुल बेनके हे देखील आता या ठिकाणी सोबत आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर छत्रपती शिवरायांच्या या पवित्र भूमीत बिबट सफारीबाबत एकनाथ शिंदे यांनी उल्लेख केलेला आहे, काय सांगाल, काय भावना आहे?
सर्वप्रथम आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे. आपले राजे या किल्ल्यावर जन्माला आले आणि अखंड भूमंडळाला आदर्शवत राजाची राजेपण कसं असावं हे ज्यांनी संपूर्ण जगासमोर ठेवलं, संपूर्ण जगाला झुकवायची ताकद ज्या राज्यव्यवस्थेमध्ये होते, ज्या छत्रपती शिवरायांच्या स्मृतीला अभिवादन करतो. सर्वप्रथम मी माझ्या तमाम शिवभक्तांना शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज आनंद आपण दरवर्षी साजरा करतो. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे असतील, अतुलजी बेनके आहेत, आदरणीय शिवाजी आढळराव पाटील, अशी ही सगळी मंडळी आज आम्ही या शिवरायांच्या व्यासपीठावर होतो. आनंदाने सांगायचं वाटतं की या बिबट सफारीच्या बाबतीमध्ये आपण जी 2016ला चर्चा घडवली पहिला हिवाळी अधिवेशनामध्ये, त्याचा सर्वे केला आणि त्या सर्वेनंतर खरं तर नंतर 2018च्या इलेक्शनमध्ये, या 19च्या इलेक्शनमध्ये माझा हलकाशा मताने पराभव झाल्यानंतर ते स्वप्न धूसर झालं होतं. तदनंतरच्या कालखंडामध्ये पुढे अतुलजी बेनके आमदार झाले आणि नंतर थोडासा बिबट सफारीच्या बाबतीमध्ये संघर्ष झाला, पण त्या संघर्षामधून सुद्धा शासनाने आपल्याला निश्चितपणे उजवी दिलेली आहे. आज तिघे मंडळी एकत्र आहे, याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई होऊ नये. खरं तर आम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन हा पायलट प्रोजेक्ट आहे, म्हणजे जगात भारतातली सगळ्यात पहिली बिबट सफारी, म्हणजे फक्त लेपर्ड सफारी म्हणूया आपण, ही फक्त आता जुन्नरमध्ये होते. आणि काही लोक त्याच्या टिंगल्या करतात, त्यांच्याकडं विक्षिप्त नजरेने पाहतात, ते तसं नाही आहे. या बिबटच्या माध्यमातून आपला रोजगार वाढणार आहे, तिथल्या परिसराचं सोनं होणार आहे आणि मुंबई पुण्यापासून तर जगभराची लोकं तिथं बुकिंग करून येणार आहे. भविष्यामध्ये 5 स्टार हॉटेलच्या निर्मिती तिथं होणार आहे. त्यामुळे आपण या सर्वांनी या सगळ्या अँगलकडे पाहत असताना जगाचा प्रवास केला तर पर्यटनाच्या दिशेने जेव्हा भारत पैसा खर्च करतो त्यावेळेला जुन्नरकडे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाने जुन्नरमध्ये पैसा खर्च करावा आणि आमचा रोजगाराची संधी उभी राहावी, एवढीच अपेक्षा आमची आहे. मी मनापासून धन्यवाद. खरं तर ही गोष्ट होत असताना अजितदादा मला म्हटले अरे काय रे शरद, तू मला त्रास देतो आणि हे बिबटचं आंदोलन तू घेऊन ये. मी म्हटलं साहेब, शेवटी तुम्हीच आता अर्थमंत्री आहात, तुम्हीच आम्हाला निधी दिलेला आहे. आता हे सगळं झालेलं आहे, आता आपण सगळे एकत्र काम करतोय. हा हे खरं तर आम्ही एकमेकांचे पाईक म्हणून काम करतो. राजकारणामध्ये कधी कोणी कुणाच्या पद्धतीने शत्रुत्व ठेवत नाही. मैत्रीचं नातं हे अखंड असतं आणि लोकशाहीची परंपरा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा विचार करून आपण त्या संविधानाच्या द्वारे अतिशय सुंदर काम करतोय. मराठाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा फार जबाबदारीचं पाऊल उद्या सगळे आमदार मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे उभं राहून सशक्त अशा पद्धतीचं टिकणारं आरक्षण, कुठल्याही जाती धर्माचा आरक्षणाला त्या ठिकाणी म्हणजे आपण कुठेही संदर्भ न लावता चांगल्या पद्धतीचं मराठा आरक्षण आपण देणार आहोत, अशा पद्धतीची घोषणा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. मला वाटतं उद्याच्या अधिवेशनाला घरामध्ये दुःख असताना देखील, म्हणजे
जाऊन येणार.
वल्लभ साहेब नसताना देखील, परंतु उद्याच्या मात्र मराठा असलेल्या व्यवस्थेला मात्र त्या अधिवेशनाला आदरणीय
पवना किल्ल्यावर
आमदार अतुलजी बेनके तिथे जातील आणि त्याही आंदोलनामध्ये आपल्या तालुक्याच्या वतीने सुस्पष्ट पद्धतीचं पाठिंबा देतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि मी आज पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचं आणि विशेषत्वाने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं मनापासून जुन्नर तालुक्याच्या शिवभूमीच्या वतीने, शिवभक्तांच्या वतीने त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
खरं तर राजकारणात कधी कुणी कुणाचा मित्र नाही, कधी कुणाचा जास्त काळ शत्रू नाही, हे उदाहरण मागच्या काही दिवसांमध्ये आजी माजी आमदारांमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं जरी असलं तरी तालुक्याच्या विकासाला चालना देत असताना या ठिकाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल ही भूमिका घेऊन पुढे जाण्याचं नेतृत्व त्यांचं आहे. तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके हे देखील आता माझ्या समवेत आहेत. काय सांगाल, व्यासपीठावर आपण देखील हजर होतात, मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली, मराठा समाजाची महत्त्वाची घोषणा होती ज्याच्यावरनं अनेक दिवस आपण पाहिलं उपोषण सुरू होतं आणि आता त्यात बिबट सफारीचं देखील तालुक्याला चालना मिळणारा विकासाच्या दृष्टीने पाऊल पडतंय, काय भावना?
आजची शिवजयंती ही अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडतायत. आपण जर पाहिलं असेल तर कुठल्याच शिवभक्तांना वरती येण्यासाठी निर्बंध नाही केले. सगळ्याच तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी अशी भावना व्यक्त केली की कुठला निर्बंध करू नका, फक्त व्यवस्थित नियोजन करा सभेचं एका ठिकाणी. आणि म्हणून आज कुठल्याच प्रकारचं बंधन नव्हतं आणि म्हणून उत्साहामध्ये आजची शिवजयंती साजरी होती. माझे 8 दिवसापूर्वी माझे वडील वल्लभशेठ बेनके वारले. आमच्या सुतक आहे, आमच्या कुटुंबामध्ये दुःख आहे. आमच्या कुटुंबातच नाही तर जुन्नर तालुक्यातला प्रत्येक नागरिक या दुःखात सहभागी आहे. तरीसुद्धा या शिवनेरी किल्ल्याच्या विकासाची सुरुवात त्यांच्या माध्यमातून पहिली झाली आहे आणि ते माझं एक लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आहे की जेव्हा राज्याचे प्रमुख इथे येईल तेव्हा या तालुक्याचे शिवजन्मभूमीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करणं, अभिवादन करणं, म्हणून मी आज इथं आलेलो आहे की महायुती सरकारचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो की शिवनेरी किल्ला त्यांनी हेरिटेज, वर्ल्ड हेरिटेजमध्ये घेण्याचं ठरवलं. युनेस्कोने त्याला मान्यता दिलेली आहे. शिवनेरी किल्ल्याला आता पुन्हा एकदा जे जे पडलेले स्ट्रक्चर्स आहेत ते उभारण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणाचा निधी उपलब्ध होईल. त्याचबरोबर तालुक्यामध्ये बिबट सफारी व्हावी याकरता महायुती सरकारने 80 कोटी रुपये निधी दिले. 2016पासून तो प्रवास झाला आणि त्यानंतर मी आमदार झाल्यानंतर अनेक आंदोलनं झाली. तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाची ती भावना होती आणि म्हणून तेव्हा उपमुख्यमंत्री अजितदादा असेल, त्यांनी DPRसाठी DPCमधून पैसे दिले. आता महायुती सरकारने 80 कोटी रुपये दिले. मागं अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना बजेटमध्ये त्यांनी सांगितलं होतं आणि म्हणून हे सगळं जे महत्त्वाकांक्षा प्रत्येक नागरिकाची होती ती पूर्ण झाली. याची आम्हाला कल्पना आहे, मला आणि शरददादाला, की ही बिबट सफारी जरी होणार असेल तरी बिबट्याची संख्या नियंत्रित होण्यासाठी त्या सफारीचा उपयोग होणार नाही, फक्त पर्यटन वाढीसाठी होईल. पण ते बिबट्याची संख्या नियंत्रित करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली आणि एक लॉंग टर्म प्लॅन म्हणून केंद्राकडे प्रपोजल पाठवलं आहे की बिबट्याची संख्या नियंत्रणात आणली पाहिजे. त्याचबरोबर या ऐतिहासिक शिवजन्मभूमीतून मुख्यमंत्री साहेबांनी उद्याच्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला टिकणारं कुठलेही चांगले प्राप्त करू शकतात आणि हे लॉंग टर्म आपण करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पुढचं पाऊल घेऊ.
राहुल मंडलिक सोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, शिवनेरी, जुन्नर.